नमस्कार सर्वांना, तर तुमचं स्वागत आहे माझ्या मनोरंजन मराठी ब्लॉगमध्ये. तर आज मी माझ्या चिनूसाठी एक घर बनवत आहे एक सोयाड्रॉपच्या खोक्यापासून. तर हे सोयाड्रॉपचं खोकं घेतलं आहे आणि त्याचे आजूबाजूचे ते पुष्ट कापून घ्यायचे आहे. तर ते पुष्ट कापल्यानंतर तर इथं मी एक टी शर्ट घेतला आहे आणि तो टी शर्ट आता ह्या कापलेल्या खोक्याच्यावरून घालून द्यायचा आहे. तर तो घातल्यानंतर ती कॉलर पुढं करायची आहे. तर ती कॉलर पुढं केल्यानंतर जे दोन हात आहे आजूबाजूचे आणि मागं मोकळी ते टी शर्टाचा मागचा भाग, तर मी इथं रबरं घेतले आहे. तर हे रबरं हे दोघी साईडनी आणि मागच्या भागाला लावून द्यायचे आहे. तर हे झालं आपलं खोकं तयार. आणि आता मी एक चादर घेतली आहे, तर ती चादर त्याच्या आतमध्ये घडी घालून ठेवून द्यायची आहे, कारण की चिनू अशी बसणार नाही, तिला काहीतरी खाली नरमच बसायला लागतं, म्हणून मी ही चादर त्याच्यामध्ये ठेवत आहे. तर आता हे झालं आहे आपलं चिनूचं घर तयार. तर तुम्हाला या चिनूचं घर कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जेव्हा आपण माऊला मध्ये ठेवल्यानंतर ती शांत झोपावी म्हणून वरून रुमाल टाकून द्यायचा आहे आणि रुमाल असा पॅक करून घ्यायचा आहे. तर चिनूचं घर कसं बनलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब, लाईक, कमेंट करायला विसरू नका.